एकीकडे पेसा भरतीसाठी नाशिकमध्ये आदिवासी बांधव आक्रमक झालेत, दुसरीकडे सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळख असलेल्या कविता राऊतनं सरकार विरोधात नाराजी व्यक्त केली आहे. मला 10 वर्षांपासून नोकरी मिळत नाहीये, मी आदिवासी आहे म्हणून मला डावललं जातंय का, असा सवाल कविता राऊतनं उपस्थित केलाय. माझ्यासोबत असलेली ललिता बाबर ही उपजिल्हाधिकारी म्हणून रुजूही झालेली आहे, मग माझ्यावरतीच अन्याय का केला जातोय अशी खंत तिने व्यक्त केली आहे. दरम्यान आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी याविषयी आठवडाभरात उत्तर देणं अपेक्षित असल्याचं म्हटलंय.
तर आज मी जे इथे आलेले आहे किंवा यांचं मी पाठिंबा दिलेला आहे ते फक्त न फक्त माझ्या जे समाजाचे मुलं आहेत पेसा भरतीसाठी त्याच्यासाठीच मी आलेले. माझ्या वैयक्तिक तर मी स्वतः लढू राहिले, पण आज माझ्या ह्या समाजाने स्वतःहून माझा विषय समोर आणलेला आहे. कारण त्यांना एक कुठेतरी की एकट्या कविताला ऑलिम्पियन असूनही एवढं हे होऊ राहिलं, 10 वर्ष लागू राहिलं, तर बाकीच्या यांचं कसं होणार किंवा कसा नाही त्यांना मिळेल, हाच सगळ्यांच्या मनामध्ये आज प्रश्न आहे.
तर सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळख असलेल्या कविता राऊतनं सरकार विरोधामध्ये नाराजी व्यक्त केलेली आहे. 10 वर्षांपासून नोकरी मिळत नाही या संदर्भात तिने नाराजी व्यक्त केली आहे. यासोबतच मी आदिवासी आहे म्हणून मला डावललं जातंय का असा सवाल कविता राऊतनं उपस्थित केलाय. ललिता बाबरला उपजिल्हाधिकारी म्हणून रुजूही करण्यात आलं, मात्र माझ्यावरती अन्याय केला जातो अशी खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी याविषयी आठवडाभरात उत्तर मिळणं अपेक्षित असल्याचं म्हटलंय.
परिस्थिती आता आपल्या माहितीसाठी सांगतो, माझ्यासमोर जी चर्चा झालेली ते सांगतो. Kavita Raut त्या ठिकाणी आपल्याला पद द्यायचं होतं, तर ते पद देताना काहीतरी एज्युकेशनच्या क्वालिफिकेशन प्रमाणे काहीतरी कमी दर्जाचं दिलं गेलं होतं. तर आता सरकारने, पूर्वी कमिटी नव्हती, असं डायरेक्ट पद देत होतं GID department चर्चा करून मुख्यमंत्री आणि बाकीच्यांशी. आता याच्या पुढच्या काळामध्ये त्यांनी कमिटी नेमली आहे. आता ती कमिटी नेमली आहे, ती कमिटी क्वालिफिकेशन आणि ते बघून देणार आहे. तर आम्ही ताबडतोब या आठवड्याभरात निर्णय घेऊन करू.